Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आषाढी एकादशीच्या दिवशीचा हा ब्लॉग आहे आणि सकाळ सकाळी मस्त एकदम सागर संगीत अशी पूजा झालेली आहे. कुठलाही सण असेल तर माझ्याकडे मस्त एकदम पूजा एकदम सागर संगीत होते आणि त्यानंतर देवाची गाणी लावली जातात स्पीकरवर खूप टाईमसाठी आणि मस्त असतं सगळं. ओके, तर ब्लॉग सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला काही गोष्टी, एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. ते म्हणजे की अकिराची एक्झाम आहे आता फ्रायडेपर्यंत, त्यामुळे मला माहिती नाही की व्लॉग मी शूट करू शकेन नाही करू शकेन. आता तुम्हाला वाटेल की फर्स्ट स्टँडर्डच्या मुलीची एक्झाम आहे आणि एवढं काही करते, तर मी करते. थोडंसं मला वाटतं की तिच्याकडे थोडंसं जास्त लक्ष द्यावं एक्झामच्या काळात, तर जास्त द्यावं असं मला वाटतं. आणि त्यामुळे ना कदाचित मी पण अजून शुअर नाही आहे की व्लॉग येतील की नाही येणार, कारण मला माहितीच नाही की कसं कसं होणार आहे ते. स्टील तुम्हाला मी सांगून ठेवते, जर व्लॉग मी पूर्ण मोठा नाही शूट करू शकले तर मी मिनी व्लॉग जो टाकते तो तर टाकेनच, आणि चार वाजता जे मोठा व्लॉग टाकते त्या ह्याच्यात पण मी मिनी व्लॉग टाकेन, पण जसे आपले मोठे व्लॉग्स असतात ना त्या कॅटेगरीमध्ये मिनी व्लॉग टाकेन. आणि जर मला जमलंच तर मग मी आता कसे पंधरा सोळा मिनटाचे व्लॉग्स माझे येतात, तर जमलंच मला व्लॉग बनवायला तर मी एक आठ नऊ मिनटापर्यंतचा व्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करेन आणि तो तुमच्यापर्यंत आणेन. सो दोन्ही पॉसिबिलिटी आहेत की हे होईल किंवा ते होईल. शक्यतो मी प्रयत्न करेन की मी ॲटलिस्ट आठ साडेआठ नऊ मिनटाचा एवढा तरी व्लॉग शूट करेन. व्लॉग शूट करायला फार काही वेळ जात नाही, कारण आपण जे करत असतो त्यावेळेला मोबाईल साईडला ठेवायचा असतो, कॅमेरा तुमचा साईडला ठेवायचा असतो. पण मला एडिटिंगमध्ये फार वेळ जातो आहे, त्यामुळं थोडंसं मी कन्फ्यूज आहे. स्टील तुम्ही हा व्लॉग ज्या दिवशी बघाल त्या दिवशी मी एक व्लॉग शूट करून बघेन आणि तो व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल मंगळवारी. छोटासाच करेन, मंगळवारी मिळेल. मग झाल्या गोष्टी व्यवस्थित तर ठीक आहे, नाही तर मग दोन मिनी व्लॉग मी टाकेन. सो फ्रायडेपर्यंत थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करा. फ्रायडेपर्यंत असं नाही म्हणणार मी, मग मी सरळ सॅटर्डेपर्यंतच हे करेन जर व्लॉग्स मोठे नाही टाकले तर, आणि त्यानंतर मग मात्र मी मंडेपासून रेग्युलर जे मोठे व्लॉग आहेत ते टाकेन. अगेन it depends, बघूया कसं होतं, तुम्हाला समजेलच दोन तीन दिवसात. ओके, तर आषाढी एकादशी आहे, सगळ्यांचा उपवास आहे. मी कधी आषाढी एकादशीचा उपवास आधी करायचे, म्हणजे लग्न झालं त्यावेळेला करायचे कॉलेजमध्ये असल्यापासून. पण जसं लग्न झालं तसं मग बंद केलं, कारण लग्न झालं त्यानंतर मग कसं इकडे फिरा तिकडे फिरा, इकडे जा तिकडे जा असं होतं, त्यामुळे बंद केलं होतं. पण एक दोन वर्षापासून परत एकदा मी उपवासाला स्टार्ट केलेलं आहे. घरात सगळ्यांचा उपवास होता. दुपारी ते सगळं मी शूट केलं की मी बनवत होते फराळाचा पदार्थ वगैरे, आणि त्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला भेटते आहे रात्री, रात्री म्हणजे संध्याकाळच्या वेळेला सात साडेसात अराउंड. आणि आत्ता आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये. वीरू अकिराला जे मी हे घातलेलं आहे ते मी त्यांच्यासाठी रेंटनी आणलेलं आहे. ॲक्च्युली माझ्या घराच्या शेजारीच एक नवीन रेंटचं शॉप झालेलं आहे, तिकडे मस्त मस्त एकदम मिळतात. अकिराची जी साडी आहे ती अशी टिपिकल मिळाली मला. ॲक्च्युली ते परकर पोलका वगैरे ते पाहिजे होतं, किंवा मग हल्ली साडी मिळतात बघा वेगळ्या वेगळ्या एकदम, त्याच्यावर डिझाईन वगैरे असते, काठपदराचीच पण वेगळी डिझाईन वगैरे असते, पण त्यामध्ये ना तिच्या हाईटला बसेल असं नव्हतं. त्यामुळं मग जे अवेलेबल आहे हे रेड आणि आपल्या म्हणजे आपल्या लहानपणी म्हणजे माझ्या लहानपणी मिळायचं त्या कॅटेगरीमध्येच मिळालं. म्हणले ठीक आहे चला. मग थोडंसं खाली आलो आणि त्यानंतर थोडंसं फोटोशूट केलं. आजी पण आहे अजून आमच्याकडेच, तर आजी पण बसलेल्या होत्या तिकडे आणि मग आमचं फोटोशूट वगैरे चाललं होतं. वीरूचा मूड गेला होता, कारण काय झालं होतं माहिती आहे, तो खूप वेळपासून रेडी होऊन बसला होता आणि अभिषेकचं काम चालू होतं. ॲक्च्युली त्याला आता जायचं आहे कुठेतरी, ते मी तुम्हाला सांगेनच जेव्हा वेळ येईल तेव्हा. आणि मग त्याची ती सगळी तयारी आणि ते सगळं चाललं होतं, त्यामुळे त्याला झाला वेळ. सो हा खूप चिडला होता, चिडला होता इन the sense त्याचा मूड गेला होता. चिडून काय करणार आहे पप्पांवर, काहीच करू शकत नाही, त्याचा मूड गेला होता. मग आम्ही गेलो मंदिरामध्ये आणि थोडा मला लेट झाला होता, त्यामुळे ना या मंदिरामध्ये बिलकुल पण गर्दी नव्हती आणि आम्ही चुकूनच या मंदिरामध्ये गेलो होतो. जायचं होतं भलतीकडे आणि गेलो इथे. आणि हे ॲक्च्युली मंदिर म्हणजे कसं घरामध्ये एखाद्याच्या असतं बघा तशा टाईपमध्ये होतं, म्हणजे त्यांचं घर पण तिथेच होतं आणि त्या घराच्या आवारामध्ये मंदिर होतं. त्यामुळे एवढं सुंदर दर्शन झालं माहिती आहे, खूप सुंदर. आम्हाला त्या तिथे जे पुजारी होते त्यांनी आम्हाला बाहेर खुर्च्या वगैरे टाकून दिल्या, आम्ही बसलो वगैरे मस्त एकदम. म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी इतकं शांतपणानं दर्शन हे फर्स्ट टाईम झालं असेल माझं माझं अख्ख्या इतक्या वर्षांमध्ये जसं मला समजतंय तसं. येत होतो, येताना मग मला तुळस घ्यायचीच होती. तुळस माझी खराब झाली होती, तुम्हाला माहिती आहे. सांगलीला मी गेले होते, व्हिएतनामला गेले होते त्या पिरियडमध्ये, मग घ्यायचीच होती. तर आजीनी मला सांगितलं की आषाढी एकादशीच्या दिवशी घे म्हणून. म्हटलं ठीक आहे, आज अजून आषाढी एकादशी आहेच तर आज घेऊया. सोबतच हे तुळशीचं वृंदावन पण घेतलं, खूप मस्त होतं. म्हणजे मला बघितलं बघितलंच एवढं आवडलं ना, म्हटलं चला घेऊया आपण. असंही काय होतं, फ्लॅटमध्येच राहणार आहे नेहमी, तर फ्लॅटच्या म्हणजे फ्लॅटमध्ये तर असंच घ्यावं लागेल. त्यामुळं म्हटलं जे आत्ता अवेलेबल आहे ते घेऊया, नंतर बघूया काही करता येईल किंवा काय ते. मनी प्लांट घेऊ घेऊ का म्हणत होते अभिषेकला, पण अभिषेक म्हटला तू याच पद्धतीनं ग्रो करतेस, घरी जे तू एक्स्ट्रा कटिंग लावून जे केलेलं आहे असेच सेम आलेले आहेत, तर कशाला इकडे घ्यायचं म्हणून म्हटलं जाऊ दे. आणि मग मी आता ठरवलं की चला आणखी थोडे इतके वाढलेत ना ते मनी प्लांट, तर आणखी थोडे मी ग्रो करेन. आणि नेमका ना पाऊस आला होता, इतका पाऊस आला होता त्यावेळेला की का साडी नेसली असं झालं. पण मी अगदी रेअर रेअर साडी नेसते, सो ठीक आहे, कधी कधी चालतं. त्यानंतर घरी आल्यानंतर संध्याकाळच्या फराळाची जी तयारी होती ती करायची होती. सकाळी मी केलं होतं कशाचे थालीपीठ, अमरनाथ. अमरनाथला मराठीमध्ये काय बोलतात यार, मी विसरले, राजगिरा. राजगिऱ्याचे मी थालीपीठ केले होते. अभिषेकचं जेव्हा नवरात्रीमध्ये उपवास असतो तेव्हा नऊ दिवस तो तेच खातो, त्याचं पोट पण भरतं त्यामध्ये आणि सगळं म्हणजे व्यवस्थित होतं. एकच टाईम खातो तो, कुठलाही उपवास असेल ना तर तो एकच टाईम खातो. म्हणजे आषाढी एकादशी झाली किंवा महाशिवरात्री झाली किंवा नवरात्र झालं, ह्या सगळ्यांमध्ये जेव्हा रात्री पण उपवासाचं काही खायचं असतं त्या त्या दिवशी फक्त तो एकदाच खातो, म्हणजे सकाळी खाईल किंवा रात्री तरी खाईल. तर आज त्यांनी सकाळी खाल्लं होतं. साबुदाणे वगैरे तो बिलकुल पण खात नाही. ॲक्च्युली बघा आता आम्ही ना लहानपणापासून मी ना साबुदाणे बोलते, इवन सांगली कोल्हापूर साईडला साबुदाणेच बोलतात, पण इकडं साबुदाणा साबुदाणा बोलतात, तर ते माझ्या तोंडात तेच आलं. तर खिचडी किंवा साबुदाण्याचा कोणताही पदार्थ तो खात नाही, प त्या कारण त्याचं डाएट आहे, त्यामुळे मग आमच्या दोघींसाठी खिचडी आम्ही करतोय, मी करते म्हणजे आजींसाठी आणि माझ्यासाठी. ओके, तर ना मला तुम्हाला सांगायचं होतं की अभिषेकचं डाएट, तुम्ही मला विचारलं होतं की राईस डाएट म्हणजे काय, राईस डाएट म्हणजे काय, तर ना चपाती नाही खायची. राईस डाएट म्हणजे दुसरं काय असणार आहे, चपाती बिलकुल नाही खायची. नॉर्मल जो आपला भात आपण बनवतो तो खायचा, पण तो पण लिमिटेड खायचा. असं नाही की चपाती नाही खात म्हणून किती पण भात खा, तो पण लिमिटेड खायचा. तो पोर्शन डिसाईड कसा करायचा, तर आपलं जे वेट असतं स्वतःचं त्याच्यावरून तो पोर्शन डिसाईड करायचा असतो. तुम्ही गुगल करू शकता की समजा तुमचं वजन सत्तर किलो आहे तर मी किती राईस रोज खाल्ला पाहिजे पूर्ण दिवसामध्ये किंवा वन मीलमध्ये. तर पूर्ण एक महिना राईस खायचा, त्यानंतर तीन ते चार दिवस चपाती आणि भात, आपलं नॉर्मल जेवण जे आहे ते खायचं आणि परत राईस खायचा. हे राईस डाएट जे आहे ते अभिषेक फॉलो करतोय सध्या. माझ्या लग्नाच्या आधी मला बिलकुल न येणारा पदार्थ म्हणजे खिचडी. मला जमायचीच नाही, काय ती तेलकट आणि अशी विचित्र चिप्प व्हायची. म्हणजे साबुदाणे जरी मम्मीनं भिजवले असतील, एवढे सुंदर भिजले असतील, तरी मला यायचीच नाही, का काय माहिती, त्याची सगळी चव का ना चव ना ढव असं काहीतरी भलतंच होऊन बसायचं त्याचं. पण आता जर तुम्ही माझ्या हातची खिचडी खाल तर वा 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 क्या बात आहे, इतकी सुंदर होते माहिती आहे, खूप छान होते. म्हणजे मी करते बाबा स्वतःची तारीफ, म्हणजे असं बोलतात की स्वतःची तारीफ करायला पाहिजे की नाही पाहिजे, पण करायला पाहिजे ॲक्च्युली मला वाटतंय. कारण जर तुम्हीच तुमची स्वतःची तारीफ नाही केली तर जग काय करणार आहे, मला नाही वाटत दुसरं कोणी करेल. सो स्वतःची तारीफ केली पाहिजे, इतकं पण नाही बी क की कंटिन्युअस मी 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 मी, बट ठीक आहे, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला वाटतंय, तुम्हाला वाटतंय म्हणण्यापेक्षा चार लोकं पण तुम्हाला आत्तापर्यंत बोलले असतील की बाबा तुझं हे हे गोष्ट बेस्ट आहे, तर त्याच्या बाबतीत आपण करू शकतो. तसं मला खूप जणांनी सांगितलं आहे, मेन म्हणजे अभिषेकनी सांगितलं आहे, आणि अभिषेक खूप रेअर गोष्टींना नावाजतो.
त्याचं असं नाही की उठल्या सुटल्या कशाला पण नाव जाईल किंवा काय बोलतात त्याला ॲप्रिशिएट करेल, या सगळ्या गोष्टी त्याला बिलकुल जमत नाहीत. सुरुवातीला आमचं भांडण पण व्हायचं त्यावरून की कु कुठल्याच गोष्टीला ॲप्रिशिएट करत नाही. बट आता मला सवय झाली आहे आणि मला हे माहिती झालं आहे की ज्या गोष्टीमध्ये मी बेस्ट आहे, जी गोष्ट माझ्याकडून बेस्ट झाली आहे तिकडे तो स्वतःहून ॲप्रिशिएट करतो. त्यामुळे माझ्या खिचडीला अभिषेक अप्रूव्ड खिचडी आहे ती, त्यामुळं बेस्टच आहे. सोबतच मी चहा पण खूप छान बनवते. माझा चहा सगळ्यांना आवडतो, म्हणजे अपूर्वा सगळे म्हणजे सगळे, कोणी नाही असं नाही, सगळ्यांना चहा आवडतो. माझ्या चहासाठी खास येतात माझ्याकडे चहा प्यायला. आणि आधी सगळ्यांना असं वाटायचं की मी बाहेरून सांगलीहून चहापूड आणते वगैरे आणि त्यामुळे माझा चहा एवढा छान होतो. तर नाही, मी सोसायटी टी यूज करते, पण होतो चहा चांगला. कसा काय होतो काय माहिती. मला माझा स्वतःचा चहा आवडतो, पण लवंगवाला आवडतो. मी लवंग टाकते त्यामध्ये, तो आवडतो. एनिवे, स्वतःची तारीफ आता बास झालेली आहे, नाही तर मी म्हटलं तसं सारखं मी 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 नको करायला. तर हे जे आहे तुळस दोन आणल्या मी, कारण ते वृंदावन एवढं मोठं आहे तर एक छोटीशी तुळस कशी दिसेल म्हणून मग दोन घेऊन आले. आणि आता उद्या मग सकाळी किंवा जेव्हा मला वेळ मिळेल त्यावेळेला त्याच्यामध्ये माती भरून वगैरे मी हे करेन. माती घेऊन आले नाही मी, कारण माझ्याकडे भरपूर कुंड्या रिकाम्या आहेत, जे झाडं मेली ना मध्ये त्याच्या, तर तीच मी तिकडे शिफ्ट करेन माती. आणि माती विकत आणायची म्हणजे ना मला खूप असं टेन्शन येतं, कारण एवढी माती अवेलेबल असते आपल्याकडे, म्हणजे माझ्या माहेरी इतकी माती आहे, ती विकत आणायची म्हणजे मला जीवावरच येतं. तर आता माझं रोल ऑन जे आहे ते पण आलेलं आहे, दुसरं रोल ऑन आलेलं आहे. फर्स्ट होतं ते मी फ्लोरा फ्रॅग्रन्सवालं मागवलं होतं आणि आत्ताचं मी ॲक्वा मा वालं मागवलं आहे. तर मला खूप चांगला याचा रिझल्ट मिळालेला आहे, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे याआधी. आणि मी इतकं फुकटमध्ये या लोकांचं प्रमोशन करते ना, खरंच मला पैसेच घ्यायला पाहिजे त्यांच्याकडून. पण ठीक आहे, जे मा ज्याचा मला चांगला उपयोग होतो आहे ते तुम्हाला मी सांगायलाच पाहिजे. ते मग पैसे मला मिळू देत अगर न मिळू देत, ते तुम्हाला सांगायलाच पाहिजे. आणि काही भाजी पण आणायची होती थोडीशी, तर ती भाजी पण घेऊन आले, कारण आज संडे होता आणि आज दिवसभरात काही मी भाजी वगैरे वगैरे आणायला गेले नव्हते, म्हणून थोडीशी उद्यापुरती फक्त घेऊन आले मी उपवास सोडायसाठी. आणि मग उद्या जाऊन परत आठवड्याची जी असेल ते मी घेऊन येईन. जाताना जेव्हा चालले होते त्यावेळी सगळं असंच टाकून गेले होते. माझ्या साड्या वगैरे ज्या आहेत त्या या पॉकेटमध्ये अपूर्वानी मला मस्त एकदम लावून दिल्या होत्या की यात यातच ठेव म्हणून सांगितलं होतं नंतरसुद्धा. आणि मी मस्त एकदम त्यातून काढून वगैरे आता घडी घालून ही साडी मी रात्रभर सुकवायला टाकणार. सुकवायला म्हणजे कसं आपण वेअर केली आहे ना ती, तर प्रत्येक वेअरला ती आपण वॉश नाही करू शकत की प्रत्येक वेळी घातली आणि प्रत्येक वेळी जाऊन वॉश केलं असं. त्यामुळे रात्रभर फॅनखाली टाकणार. आता ऊन असतं तर दुपारी थोडंसं उन्हात टाकली असती, पण आता ऊन नाही आहे, पावसाळा आहे, त्यामुळे फा फॅनमध्ये टाकणार. मी काय करते माहिती आहे, ज्या हेवी साड्या आहेत ना त्या तीन वेळा चार वेळा मी घालते. म्हणजे कसं झालं आहे, किती घाण झालं आहे, कितपत त्याचा यूज झाला आहे यावर डिपेंड की एखादी साडी मी खूपच घातली आहे, म्हणजे तीन वेळा जरी घातली तरी दिवस दिवसभर घातली आहे, तर त्यावेळेला मात्र मग मी तीन वेळा घालून झाल्यानंतर ती लॉन्ड्रीमध्ये देते. आता ही जी साडी आहे ती मला वाटतं आज मी तिसऱ्यांदा घातली आहे, मला वाटतं तिसऱ्यांदा की चौथ्यांदा. पहिल्यांदा मी घातली होती अपूर्वाच्या लग्नाची साडी आहे ही, तिच्या लग्नामध्ये, त्यानंतर मिष्टीच्या बारशात, आणि परवा एकदा माझ्याकडे हे होतं ना, हे होतं काय होतं अपूर्वाचं हळदी कुंकू तेव्हा आणि जानेवारीमध्ये, आणि आज तरी पण ती तशी काय अशी घाण वगैरे झालेली नाही आहे, पण मला वाटतं की द्यायला तर लागेल, कारण आज थोडासा पाऊस होता तर खालच्या बाजूला थोडीशी खराब झाली असणार आहे. तर बघूया कसं होतं आहे काय होतं आहे. पण अपूर्वाने मला अगदी सांगून गेले की हे असंच ठेव, ते तसंच ठेव. तुम्हाला माहिती आहे अपूर्वाचा बड्डे होता ना, तर रेग्युलर जे कपडे आहेत ते मला माहिती आहेत माझे कुठे आहेत काय आहेत, कारण ते रेग्युलर मी यूज करते. पण जेव्हा माझा तिचा बड्डे होता आणि मला जायचं होतं तर मला तसा पार्टीवाला ड्रेस पाहिजे होता, तो मला ड्रेसच माझे मिळत नव्हते. आणि झालं असं होतं की मी तिला देणार होते सरप्राईज, त्यामुळे तिला हे माहिती नव्हतं, म्हणजे तिला फोन करून पण मी विचारू शकत नव्हते की माझे ड्रेस कुठे तू ठेवलेत पार्टी वेअर जे आहेत ते, कारण विचारलं असतं मी तिला तर तिला समजलं असतं की आज ही मलाच भेटायला येते ते. पण मग सगळं त्यावेळेला अक्षरशः उलथापालथ करून टाकली होती मी माझ्या कपाटाची, कारण मला सापडतच नव्हतं कुठे ठेवलं ते. म्हणून आता ठरवलं जेव्हा ती कपाट लावेल तेव्हा तिच्यासमोर बसेन आणि त्यानंतर बघेन की बाबा ही कुठे कुठे काय काय ठेवते ते. खिचडी माझी रेडी होईल आता. आता खिचडीचं ना एक माझी खिचडी का चांगली होते त्याचं एक मी उदाहरण देते, म्हणजे का होते काय करते ते मी सांगते. खिचडी मी कधीसुद्धा ना ह्याच्यामध्ये टाकत नाही फोडणी तुपामध्ये, मी तेलामध्ये फोडणी टाकते आणि त्यानंतर जे एक टाईम म्हणजे वाफवून घ्यायची, एक फोडणी दिल्यानंतर एक पाच सात मिनटं, आणि त्यानंतर त्यामध्ये वरून तूप टाकायचं. यानी काय होतं, जर तुम्ही तुपातच खिचडी कधी केली असेल तर बघा तुम्हाला असेल अंदाज, तुपातच जर तुम्ही फोडणी दिली तर ना कडक होते खिचडी, आणि कमी असतील साबुदाणे तर फारच सगळीच ती कडक होते, असा मऊपणा त्याचा राहत नाही. तर असं केलं ना तर मऊपणा पण राहतो आणि मस्त त्याचा तुपाचा जो फ्लेवर आहे तो पण येतो. आता खिचडी किती आहे त्यावर डिपेंड की किती तूप आपण त्यामध्ये घालायचं आहे ते. तर मस्त होते, एकदा कधीतरी ट्राय करून बघा. त्यानंतर हे आणलेत माहिती आहे मीशोवरून ते प्लास्टिकचे प्लांट पॉट आणलेत. तर मी याच्यासाठी आणले होते की मी नवीन प्लांट्स आणेन आणि मग ते त्यामध्ये लावेन वगैरे त्या पॉट्समध्ये, पण ते काय होत नाही आहे, कधी प्लांट्स आणेन आणि कधी काय करेन माहीत नाही. तर आत्ता जे माझ्याकडे मनी प्लांट्स आहेत ते त्याच्यामध्ये घालून ठेवेन. तसं तर ते सेम कलरचेच त्याचे पॉट जे आहेत ते कुंड्या जे आहेत ते आहेत, पण हे व्हाईट कलरचं जरा छान दिसतंय म्हणून म्हटलं यामध्ये घालून ठेवूया. आता इथं जे होतं ना प्लांट माझं ते मी किचनमध्ये शिफ्ट केलं आहे. आणि हे बाहेर हे पण बघा, हे मी स्वतः ग्रो केलेलं आहे. हे मी ग्रो जेव्हा लावत होते त्या दिवशी तुमच्यासोबत शे शूट पण केलं होतं, शेअर पण केलं होतं. आता बघा ते किती छान वाढलं आहे. म्हणजे मनी प्लांट लावणारी प्रो झाली आहे मी आता, असं मला वाटतंय.
मस्त एकदम उगवतात वगैरे. आणि आता आणखी पण मला इच्छा व्हायला लागली की काय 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 मी मनी प्लांटच्या ह्याच्यावर एक्सपिरियन्स एक्सपेरिमेंट करेन, बघू कसं होतं आहे ते. झालं आता सगळं झालेलं आहे, ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. दरवाजा एकदा लॉक करते, चेक करते. हे सगळं मलाच बघावं लागतं. मी जर दरवाजा चेक नाही केला ना की लॉक आहे की नाही, तर तो रात्रभर तसाच असतो. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता कोणाला किती सेफ्टीचं पडलं आहे ते. मग हे सगळं मी बघते, सगळे डोअर्स जे आहेत ते बंद करते वगैरे. आणि त्यानंतर लास्टमध्ये मी झोपायला जाते. जे माझी मम्मी करायची ते काम आता मी करते आहे, लग्न झाल्यानंतर, मुलं झाल्यानंतर. तर मी आज तुम्हाला एक वेगळं काहीतरी दिसलं असेल माझ्या लुकमध्ये की मी नाकामध्ये घातलं होतं नथनी. तर ती नथनी नव्हती, काय बोलतात त्याला, नथ ते नव्हतं, तर मी हे लावलं होतं, टिकली लावली होती. खास त्याच्यासाठी ही टिकली आणली होती मी. तसं तर माझं नाक जे आहे ते टोचलेलं आहे, पाचवीत असतानाच मी टोचलं होतं. पण मग कसं झालं, तीन चार वर्ष त्यानंतर मी ते घातलं, पण खडा खडा नथनी नाही खडा. पहिलं एक वर्ष ते तार असते सोन्याची ती घातली होती आणि त्यानंतर मग तो खडा घातला होता तीन चार वर्ष. पण ना जसं मी कॉलेजमध्ये गेले तसं त्यावेळेला बघा ते नाक नाक टोचण्याची फॅशन निघून गेली होती, म्हणून मग त्यानंतर मी परत काय त्यामध्ये घातलंच नाही. अजूनही ते आहे होल, पण त्याला थोडासा असा पापुद्रा आला. तर आता मला वाटते भीती परत ते टोचायची वगैरे, म्हणून म्हटलं जाऊ दे हा जुगाड आपण करूया, कारण आता परत नाक टोचण्याची फॅशन आलेली आहे. तर म्हटलं जाऊ दे हा जुगाड करूया आपण. तर मी हल्ली कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की रात्री केस व्यवस्थित विंचरून झोपावं, ग्रो करायला हेल्प होते. बघूया हे पण ट्राय करून बघते, ग्रो करतायत का केस, चांगले वाढतायत आता, बघूया कसं होतंय. सो गायज, हा होता आजचा व्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.